नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर नगरीत जरांगे पाटलाचं आगमन, जनतेने केलं त्यांचं स्वागत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे थेट अंतरवाली सराटी येथून वैजापूर येवला दौरा आज काढला. वैजापूर येथे आंबेडकर चौकात मनोजदादा जरांगे यांचे मराठ्यांनी जंगी स्वागत केले. यासाठी पोलीस यंत्रणा ही सज्ज झाली होती. भर रस्त्यावर ट्रॅफिक जाम न होता त्यांनी व्यवस्थित नियोजन करून आपले कर्तव्य पार पाडले. मराठा कुणबी शोध मोहीम जरांगे पाटलांनी सुरू केली, ती शोध मोहीम सुरू ठेवायची आहे. ते म्हणाले की सरकार कोणाचेही येवो, आपला आरक्षणाचा लढा सतत चालू राहणार आहे. मी मराठा आरक्षण घेणार, ते पण ओबीसीतूनच घेणार. मतदान करते वेळेस सर्व मराठा बांधवांनी आपल्या मुलांना व त्यांचे भविष्य डोळ्यासमोर ठेवून उमेदवारास मतदान करावे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर मराठा आरक्षण मिळेल. आरक्षण हे सहजासहजी मिळणार नाही, त्यासाठी काही वर्ष हा लढा चालू ठेवावा लागेल. वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.